महाराष्ट्रामध्ये एकूण 12 जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितींची निवडणूक आहे. 5 तारखेला होती, पण आपण कधी कल्पनाही केली नाही असं एक मोठा विमानाचा अपघात झाला आणि राज्याचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांचं अपघात निधन झालं. दादा आता राज्याचे उपमुख्यमंत्री होतेच, पण महाराष्ट्राच्या सामाजिक आर्थिक विकासामध्ये दादांचं मोठं योगदान राहिल्यामुळे राज्याने प्रामुख्याने मुख्यमंत्री महोदयांनी निर्णय केला की एक दिवस महाराष्ट्रातील सगळी शासकीय कार्यालय बंद ठेवायची आणि 3 दिवस शासकीय दुखवटा हा सगळ्यांनी पाळायचा. शासकीय दुखवटामध्ये स्वाभाविकपणे आपलं नित्याचं कामकाज चालू राहील, परंतु ज्याच्यामध्ये साजरं करणं म्हणतो, म्हणजे निवडणूक आहे तर प्रचार फेरी, निवडणूक आहे तर सभा, असं सगळं आपण थांबवायचं. असं 3 दिवस शासकीय दुखवटा घोषित केल्यामुळे आणि प्रचाराचे सगळी माध्यमं बंद ठेवली म्हणून निवडणूक आयोगाने अजून 2 दिवस उमेदवारांना प्रचार कमी पडेल म्हणून वाढवून दिले आणि म्हणून निवडणूक 7 तारखेला. पूर्ण महाराष्ट्रामध्ये या निवडणुकीमध्ये अजितदादांच्या निधनानंतर माननीय देवेंद्रजींनी असा निर्णय केला की ज्याला म्हणतो की देवेंद्रजींचा जो झंझावात असतो, ते गेले की 10-20 हजार लोक रस्त्यावर येणार, तर अशा सभा करायच्या नाहीत. मग त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे मार्ग आम्ही सुचवले, परंतु मैत्री किती असते, आघात किती असतो याचं मोठं उदाहरण त्यांनी सगळे प्रस्ताव नाकारले. सगळ्यात शेवटी मी असा प्रस्ताव मांडला की तुम्ही 2 तास एक जिल्हा वर्षा बंगला म्हणजे तुमचं निवासस्थानी बसून एक ओपन इंटरव्ह्यू द्या. त्या त्या जिल्ह्यातले 2 जण तुम्हाला प्रश्न विचारतील की आमच्या जिल्ह्यातल्या म्हैसाळचं काय, तुम्ही सांगा की म्हैसाळ पूर्ण होत आली आहे. आणि मग त्या जिल्ह्यामधले हजारे ठिकाणी लोक स्क्रीन लावून पाहतील, पण त्यांनी त्यालाही नकार दिला. ते म्हणाले की मला इथं आता काहीच करावं असं वाटत नाही. पण मी परवानगी मागितली की बाबा मी बाकी तर माझ्या प्रचारामध्ये घरोघर जाणं, भेटणं यावर भर देतो, परंतु कुंडलला भारतीय जनता पार्टी ज्यांचा प्रवेश केला आहे आणि जे पदवीधरचे आपले उमेदवार असतील, जी निवडणूक नोव्हेंबर डिसेंबरात होईल, त्यांच्या पत्नी उभ्या आहेत आणि आपण थोडा आग्रह करून त्यांना पत्नीला उभं करायला लावलं. आपण त्यांना असं म्हटलं की बा हे दिसायला बरोबर दिसणार नाही की तुम्ही बाकीच्यांना म्हणताय की उभे राहा आणि तुम्ही तुमच्याच घरात उमेदवार देत नाही. पण त्यांनी ऐकलं. अशा वेळेला आपली जबाबदारी तयार होते आणि त्यामुळे त्यांनी मला जायला परवानगी दिली. ती केवळ आणि केवळ शरद लाडांच्यासाठी परवानगी मिळाली की ज्यात त्यांनी असं म्हटलं की फार फार मोठ्या प्रमाणावर प्रचार आपण करतो असं न होता आता लोक ठरवतील काय करायचं. पण शरद लाडांच्या प्रेमापोटी देवेंद्रजींनी मला परवानगी दिली. काल पाठपुरावा केला की नुसतीच परवानगी मागितली की जातोयस, तर मी रात्री ट्रेनने निघालो, पहाटे उतरलो आणि लगेच या ठिकाणी पोहोचलो. अशी जी थोड्याशा दुःखद वातावरणाच्या पार्श्वभूमीवर परंतु प्रतिष्ठेची एका अर्थाने निकराची लढाई सुरू आहे, त्या कुंडल जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये शरद लाडांच्या सुविद्य पत्नी सौ धनश्री वहिनी शरद लाड उभे आहेत. एकाला दोन मतं असतात, एका झडपीचे दोन भाग होतात, काही गावं एका भागाला, काही गावं एका भागाला. तर हा जो कुंडल बांबवडे पंचायत समिती मतदारसंघ आहे त्याला सौ सुनंदा वहिनी पोपट संकपाळ उभे आहेत. अशा दोघांच्याही प्रचारासाठी आज आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आणि मी आपल्या सगळ्यांना माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या वतीने कुंडल पंचायत समितीच्या सौ शुभांगी वहिनी संदीप पवार आणि बांबवड्याच्या सौ सुनंदा वहिनी पोपट संकपाळ, त्यामुळे आपल्याला जिल्हा परिषदेला धनश्री वहिनींना आणि पंचायत समितीला शुभांगी वहिनींना मतदान करायचं आहे. तिकडची गावं जी आहेत ती सुनंदा वहिनींना मतदान करायचं आहे. त्यामुळे माननीय देवेंद्रजींचा निरोप मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे की देवेंद्रजींचं एक वैशिष्ट्य आहे की ते खूप लोकांशी संपर्क ठेवतात, पण काही लोकांशी जरा विशेष संपर्क ठेवतात. आणि त्यामुळे शरद लाडांच्या बाबतीमध्ये कमी वेळामध्ये अशी स्थिती आली की शरद लाडांनी फोन केला आणि देवेंद्रजींनी उचलला नाही असं होत नाही, उचलला नाही तर उलटा फोन केला नाही असं होत नाही. आणि त्यामुळे त्यांचा निरोप मी घेऊन आलेलो आहे की आपले सगळे गट तट सगळं विसरा. मी एका 2200 लोकसंख्येच्या गावात राहणारा आणि ॲक्च्युअल राहतो, कोल्हापूर घर आहे, पुण्याला आमदार आहे, मुंबईला मंत्री आहे, पण गाव माझं गारगोटी खानापूर. तर मला माहिती आहे की आमच्या 2200 लोकसंख्येच्या गावामध्ये 1800 जण आम्ही एकमेकांचे भाऊबंद आहोत, पण 18 गट आहेत.
पण मी आता तिथे उमेदवार ज्या उभ्या आहेत आमच्या सावंत वहिनी, त्यांच्यासाठी प्रचाराला गेला असताना गावाला असं आव्हान केलं किंवा मोदींचे हात मजबूत करायचे, कमळाला मतदान करायचं. त्यामुळे हे गट-तट विसरा, ते ग्रामपंचायत निवडणुकीत बघूया आपण. मला खात्री आहे की तिकडेही एका दिवसात जो त्या 7-8 गावामध्ये मी फिरलो त्यातून तिथली सीट पण आमची लागली. पण इथेही मी तुम्हाला आवाहन करतो आणि देवेंद्रचा निरोप देतो की ते काय जरा पाहुणे आहेत आमचे, एकतर गुप्त मतदान आहे, ते बाहेर आल्यानंतर त्यांना त्यांनी न विचारताही सांगायचं की तुम्हालाच मतदान केलं आहे, हे सांगायचं. पण मतदान मात्र आपल्याला कमळावर करायचं. आता अगदी थोडक्यात 5 मिनिटामध्ये मी तुम्हाला काही काम देणार आहे आणि मग तुम्हाला जे काम देणार आहे त्यासाठी तुम्हाला काही मुद्दे देणार आहे. तुम्हाला मी काम देणार आहे की तुम्ही विरोधी उमेदवारांना असं विचारलं पाहिजे की तुम्ही मतं कशाला मागताय. ते म्हणतील विकासासाठी मागतो. मग आतापर्यंत तुमचे काही हातपाय बांधले होते का? या देशाला स्वातंत्र्य मिळालं 15 ऑगस्ट 1947. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली सगळ्या जगामधली अत्यंत युनिक, सगळ्यांना न्याय देणारी घटना आपण स्वीकारली 26 जानेवारी 1950. घटना म्हणजे काय? काय झाल्यास काय करावे, काय झाल्यास काय करावे, काय झाल्यास काय करावे, म्हणजे घटना. त्याच्यामध्ये हे सगळं लिहिलं, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, विधानसभा, लोकसभा, राज्यसभा, जिल्हा न्यायालय, त्या राज्याचं हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट, असं सगळं लिहिलं. आणि त्यामुळेच ती जगामधली सगळ्यात चांगली घटना मानली जाते. त्या घटनेप्रमाणे पहिली निवडणूक 51ला झाली. 51 नंतर दर 5 वर्षांनी निवडणूक झाली. कधी दर 5 वर्ष लोकसभा झाली, विधानसभा झाली, जिल्हा परिषद झाली, नगरपालिका झाली. त्यातला 95 ते 99.5 म्हणजे 4.5 वर्षाचा कालावधी मनोहर जोशी मुख्यमंत्री आणि गोपीनाथराव मुंडे हे उपमुख्यमंत्री होते. मग पुढे 14 ते 19 देवेंद्रजी होते, मग पुढे 22 ते 24 एकनाथजी होते आणि आता पुन्हा एकदा देवेंद्रजी. हा सगळा कालावधी जर गोळा केला तर तो 10-12 वर्षाचा आहे. केंद्रामध्ये सातत्याने पहिले नेहरू, मग शास्त्रीजी, मग इंदिराजी, मग राजीव गांधी, मग नरसिंहराव आणि मग VP Singh. अशी सगळी वर्ष दिल्ली सरकार तुमचं, राज्य सरकार तुमचं, जिल्हा सरकार तुमचं, जिल्हा बँक तुमची, मार्केट कमिटी तुमची, गावातली विविध कार्यकर्ते तुमची. मग एवढी वर्ष तुम्हाला विकासाला पुरली नाहीत का?
माझ्या 2200 लोकसंख्येच्या गावामध्ये सगळ्या मिळून 3 किलोमीटर गल्ल्या आहेत, 3 किलोमीटर. मी PWD minister होतो आणि PWD minister असल्यामुळे एका किलोमीटरला गावात एवढ्या गल्ल्या असतात ना, तर एवढे मोठे हायवे नसतात, तर त्याला 60 लाख मिळाले की भरपूर झालं. म्हणजे माझ्या गावातल्या गल्ल्या करायला 1 कोटी 80 लाख रुपये पाहिजे, तरीही आमच्या गावातल्या गल्ल्या काही झाल्या नाही. मग आता नव्याने तुम्ही कुठला विकास करणार की ज्यासाठी मतं द्यायचं? मग त्यांना पुढे जाऊन असं म्हटलं पाहिजे, पण मोदीजींनी तर विकास केला जो दिसतो डोळ्याला, ते पायाभरणी पण करतात आणि उद्घाटन पण करतात. तुमच्यासारखं पायाभरणी करून पळून जात नाही, पूर्ण होईपर्यंत मागे लागतात, उद्घाटन करतात. पुण्यातली मेट्रो, मुंबईतली मेट्रो पासून आपल्या अनेक बंद पडलेल्या अर्ध्या राहिलेल्या पाण्याच्या योजना हा 80-80 हजार कोटी रुपये मोदीजींनी दिले आणि आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या रखडलेली धरणं, रखडलेले कालवे, रखडलेल्या पाईपलाईन सगळं पूर्ण केलं त्यांनी, काही ठेवलं नाही. ते पंतप्रधान झाले त्यावेळेला देश जगात 11वा होता, आता चौथा आहे. ज्या ब्रिटिशांनी 150 वर्ष आमच्यावर राज्य केलं त्यांनाही आम्ही मागे ढकललं, केव्हाच मागे ढकललं. काल परवाकडे आम्ही जपानला मागे ढकललं. जाणकार असं सांगतात की 30ला तुम्ही तिसऱ्या नंबरवर येणार आहात, तुम्ही जर्मनीला मागे टाकणार आहात. जाणकार असं सांगतात की 35ला हा स्पीड जर तुमचा नीट राहिला तर 35ला 2 नंबरला चायना आहे, त्यांना पण तुम्ही मागे टाकणार आहात. आणि 2047ला देशाच्या स्वातंत्र्याला 100 वर्ष पूर्ण होतील, त्यावेळेला तुम्ही अमेरिकेला मागे टाकणार आणि क्रमांक 1 वर जाणार असे जाणकार सांगतात. बऱ्याच वेळा ह्या बीजेपीच्या व्यासपीठावरून केल्या गेलेल्या गप्पा वाटतील, पण टीव्ही आता ऑन करा. मला सुदैवाने काय झालं की मी लवकर यायची सवय, लवकर आलो तर शरदजी म्हणाले एक कप चहा पिऊ, म्हटलं मी चहा पित नाही पण जाऊ टीव्हीवर बघू. तर टीव्हीवर एक मोठी बातमी चालली आहे, तुम्ही इथे असले पाहिजे, तुम्ही बघितलेली आहे. ज्या अमेरिकेने, ज्या ट्रम्पने आपल्यावर 200% कर लावला की तुमचा माल विकायचा ना अमेरिकेत 200% टॅक्स भरा, म्हणजे थोडक्यात विकू नका. का? अर्ध्या सेकंदात सांगतो, एवढं सगळं राजकारण सांगायला मला तासभर लागेल. तर रशियाकडून आपण पेट्रोल डिझेल घेतो जे स्वस्तही पडतं आणि सगळ्या बाकीच्या जगातल्या राष्ट्रांना आपण असं म्हटलं की तुम्ही द्या किंवा नाही, आम्ही रशियाकडून घेतो. अमेरिकेचं म्हणणं असं आहे की तुम्ही रशियाकडून नाही घ्यायचं, महाग घ्या पण तुम्ही आमच्याकडून घ्या. नाही घेत तुम्ही, ऐकत नाही, म्हणून 200% टॅक्स लावला. तो आत्ता त्यांनी आज 18% खाली आणला, 18%.
शेअर मार्केटमध्ये जे पैसे गुंतवतात त्यांनी सभा म्हणजे ही बैठक संपल्या संपल्या घरी जाऊन शेअरमध्ये पैसे आज गुंतवा, कारण शेअर मार्केट आता खूप अप होणार. का तर अमेरिका भारतासमोर झुकली. ते तुमच्या काळात नाही झालं बाबा. 11व्यावरून चौथ्यावर नंबर तुमच्या काळात काय आला? तुमच्याकडे तर 60-62 वर्ष राज्य होतं, मग कशासाठी तुम्हाला द्यायची मतं? ना तुम्ही देशाचा विकास केला. तुमच्या काळात 370 कलम रद्द नाही झालं. काश्मीर भारतामध्ये राहण्यासाठी 370 कलम रद्द व्हायला पाहिजे होतं, ते मोदीजींनी केलं. तुमच्या काळात राम मंदिर नाही झालं. दंगली न होता, एकही दंगल न होता राम मंदिर मोदीजींनी केलं, तुम्हाला नाही करता आलं. मोठी यादी आहे, ती यादी तुम्ही करा म्हणजे तुम्हाला टॉकिंग पॉइंट्स मिळतील. पण सगळ्यात महत्वाचं मोदीजींनी काय केलं तर पुन्हा एकदा जागतिक एजन्सी असे म्हणते की 14 ते 24, 25, 26, आता 11 वर्ष पूर्ण झाली, मोदीजींनी 25 कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या वर आणलं. आता दारिद्र्य रेषा काय असते? ज्यांच्या घरी स्वतःचं टॉयलेट नाही, ज्यांच्या घरी गॅस कनेक्शन नाही, ज्यांच्या घरी नळाने पाणी नाही, ज्यांच्या घरी वीज नाही, ज्यांना स्वतःचं घर नाही, त्यांना म्हणतात दारिद्र्य रेषेच्या खालचे. इंदिरा गांधींनी घोषणा केली गरिबी हटाव, आणि गरिबांनाच हटवलं. पण मोदीजींनी 25 कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या वर आणलं. 11 कोटी म्हणजे स्वर्गीय आपले क्रांतीवीर, क्रांती अग्रणी डॉक्टर GB लाडांनी समाजवाद मांडला, साम्यवाद मांडला, तो ह्याच्यापेक्षा काय वेगळा आहे? समाजवाद काय सांगतो, साम्यवाद काय सांगतो? गरीबाचं भलं झालं पाहिजे, गरीबावर अन्याय होता कामा नये. मोदीजींनी गरीबाचंच भलं केलं. त्यांनी समाजवाद कृतीतून आणला. 11 कोटी लोकांना गॅस कनेक्शन दिली, 7 कोटी लोकांना टॉयलेट दिली, 2 कोटी लोकांना वीज दिली, 3 कोटी लोकांना घरं दिली. किती किती मोठी यादी पुन्हा होईल. आणि त्यामुळे तुम्ही 14च्या आधी हे का नाही केलं बाबा, तुमच्याकडे राज्य होतं, असा विचारण्याचा मुद्दा आहे. आता तुम्ही म्हणाल की सगळं कळलं बाबा की अमेरिका, ट्रम्प 18% जरा आम्हाला समजायला वेळ लागेल. पण ज्या योजना मोदींनी आणि देवेंद्रजींनी महाराष्ट्रात दिल्या, लाडबापूंच्या स्वप्नातल्या दिल्या, की सर्वसामान्य महिला ही आर्थिकदृष्ट्या सक्षम झाली पाहिजे, सर्वसामान्य शेतकरी हा आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला पाहिजे, हे ह्याला समाजवाद म्हणतात. हे काय कम्युनिझम वेगळा काय असतो? कम्युनिझम म्हणजे काय, तर तो तर आमच्या विवेकानंदांनी केव्हाच मांडलं, कम्युनिझम आता आला.
विवेकानंदांनी काय म्हटलं की माझ्या देशातला कुत्रा सुद्धा दोन वेळेला पोटभर जेवणार नसेल तर माझा देश सुखी झाला असं मी म्हणणार नाही. माणसं सोडा, कुत्रा. मग त्याच परंपरेतले नामदेव महाराज भाकरी खात बसले होते, तर कुत्र्याने भाकरी पळवली, तर ते त्याच्या मागे लागले, थांब, त्याला तूप लावायचं आहे. कुत्र्याला वाटलं हा भाकरी काढून देतो म्हणून कुत्रा पुढे पळतोय. नामदेव महाराज म्हणतात थांब थांब, कोरडी भाकरी खाऊ नको, तूप लावून देतो तुला. तर त्याला काय विचार कळला तूप बी, तो भाकरी घेऊन पळाला. तर ही विवेकानंद आणि नामदेव महाराज यांची मांडणी ही जीडी बापूंची मांडणी आहे, त्याला सामंजस्य. शरद लाडांनी बहुतेक नीट विचार केला की खरं म्हणजे ते तत्वज्ञान पुस्तकात होतं, हे मोदींनी व्यवहारात आणलं म्हणून ते इकडे आले बहुतेक. हा, कारण त्याला तू विचारला असत ना, जीडी बापूंचा विचार तुम्ही सोडला, जीडी बापूंचा विचार सोडला नाही. जीडी बापूंचा विचार खूप स्ट्रॉंगली ते पुढे घेऊन जात आहेत, पाण्याच्या योजना पूर्ण करतात. मग दोन गोष्टी मोदीजींनी केल्या आणि आमच्या देवेंद्रजींनी केल्या. एक केले की शेतकऱ्याला दरवर्षी 12,000 मिळाले पाहिजे. दर 4 महिन्यांनी 2,000, दर 4 महिन्यांनी 2,000, दर 4 महिन्यांनी 2,000 मोदींचे, आणि दर 4 महिन्यांनी 2,000, 2,000, 2,000 देवेंद्रजींचे, म्हणजे 12 झाले. लाडक्या बहिणीला 500 जास्त, 1,500, पण शेतकऱ्याला 1,000. लाडक्या बहिणीला जास्त का तेही सांगतो आणि माझं बोलणं संपवतो. तर शेतकऱ्यांना बी बियाणासाठी, खतासाठी सुद्धा 500 रुपये उसने मागायला लागतात. मी लहानपणी जेव्हा गावी जायचो, माझे वडील मुंबईमध्ये कामगार होते, आई पण कामगार होती, ते सुट्टीमध्ये घेऊन यायचे. माझे चुलते ज्यांना आबा आबा म्हणायचो, तर सकाळी उठलं, आबा कुठे गेले? नाही, खताचं पोतं आणायचं, जरा 500 रुपये कोणी देतं का बघायला गेले. आणि दिवसभराच्या शेवटी आबा 500 रुपये कोणी दिले नाही म्हणून परत यायचे. माझे वडील गिरणी कामगार असूनही काहीतरी खिशातून आणलेले. आबा म्हणायचे की बाबा मी तुला एक 500 रुपये देतो आणि तू जाऊन पोतं घेऊन ये. त्या शेतकऱ्याला 12,000 रुपये बी बियाणासाठी आणि खतासाठी दिले. ती संख्या देशामध्ये 9 कोटी आहे, त्यात आपल्याला काय गरज आहे? ती संख्या आपल्या जिल्ह्यात किती आहे आणि गेल्या 21 हप्त्यामध्ये आपल्या जिल्ह्याला किती पैसे मिळाले? मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे ना, त्यामुळे आकडे परफेक्ट, काही चुकीचं होणार नाही. तर आपल्या जिल्ह्यामध्ये 3,86,196 जणांना दर वर्षाला 12,000 मिळाले. आणि ते आतापर्यंत किती मिळाले फक्त आपल्या जिल्ह्यामध्ये? तर 1529 कोटी मोदींचे आणि 555 कोटी देवेंद्रजींचे, म्हणजे ही संख्या जवळजवळ 2,000 कोटी 2100 कोटी झाली. प्रश्न विचारावा शेतकऱ्यांनी की 14च्या आधी का नाही दिले बाबा तुम्ही 2100 कोटी रुपये? आता याला 10ने भागलं की आपला पलूस येईल. तर साधारणतः 38,000 लोकांना, लाडक्या बहिणींचे एक्झॅक्ट आहे पण याला 10ने भागू, 38,000 शेतकऱ्यांना ह्या तालुक्यात दर वर्षाला 12,000 रुपये मिळतात.
मला असं वाटतं की ते कमळाशिवाय कोणाला, मोदीशिवाय कोणाला मत देणार नाही. पण शेवटी मतदान हा पवित्र अधिकार आहे, ठरवा. आता महिलांकडे येऊ आणि मग माझं बोलणं, मोदींनी मला 2-3 गोष्टी सांगितलेल्या त्या तुमच्यापर्यंत पोहोचवतो. महिलांना ज्या दरमहा आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण द्यायला सुरुवात केली आहे, त्यात मुळात विरोधक सारखे म्हणतायत की हे बंद करणार, हे बंद करणार. तर आमच्या एका ताईने तिचा शर्ट म्हणून म्हटलं पाहिजे, अरे शुभ बोलणार आहे, 2100 होतील म्हणतो, 2100 होतील म्हण, बंद होईल का म्हणतो. पण त्यांच्या पोटात भीतीचा गोळा उठलेला आहे की हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीने घोटाळा केला, महाराष्ट्रामध्ये 144 आमदार लागतात मुख्यमंत्री व्हायला, यांना 237 मिळाले, 100 जास्त मिळाले. हे सगळ्या बहिणी आता आताही बघा केवढी गर्दी इकडे. तर ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जिल्ह्यामध्ये 6,99,976 महिलांच्या अकाउंटला दरमहा 1500 येतात. आपल्या पलूस तालुक्यात किती येतात? 40,661. 40,661 महिलांच्या अकाउंटला दरमहा 1500 येतात. आणि पुरुषांचं माहिती नाही, पण आमच्या लाडक्या बहिणी ज्या आहेत ना त्या बिलकुल उपकाराची परतफेड करतात. आणि ते काही काही आता त्या लाडक्या बहिणींना काल मोदीजींच्या अर्थमंत्री परवटलं माझा विषय. परवा त्या येड्रावला गेलो सभेमध्ये, हो ताई, येड्रावला गेलो सभेमध्ये, सभा रात्री 9:45 वाजले होते मला शिरोळ तालुका फिरून. तर एकदम संध्याकाळ झाल्यामुळे असा उठला, कळलं ना, एक प्रश्न विचारायचा म्हणाला. मी म्हटलं 15 मिनिटं राहिले, सभा संपली की विचार. मग मी त्याला पहिला जिल्हा अध्यक्षाच्या प्रांगणात खूप मोठं त्याचं कॅम्पस आहे, तिथे ती सभा होती, जेवढं होती. तर म्हटलं आता माझ्या बाजूला जेवायला बस आणि आता विचार प्रश्न, किती विचारतो ते. त्यामुळे त्यांनी उत्साहाने जिंदाबाद म्हटलं, धन्यवाद. काल बजेट झालं, त्या दोन मोठ्या गोष्टी महिलांसाठी घोषित झाल्या आहेत. मोदीजींनी संकल्प केला आहे की ह्या देशामध्ये मला 3 कोटी लखपती दिदी करायची. लखपती दिदी म्हणजे काय? तिचं उत्पन्न दरमहा 9,000 म्हणजे वर्षाला 1,08,000 पाहिजे. ते उत्पन्न तिला कसं मिळणार? तर त्यांनी आता 1 लाखाचं लोन हे घाणवट नाही, जामीनदार नाही, जायचं आणि घ्यायचं का? बँकेला खात्री आहे ना की सरकारच्या तर्फे 1500 येणार, पण तुमचा हप्ता 500 ठरला तर तो त्याला ट्राय पार्टी म्हणतात. म्हणजे तुमच्या अकाउंटला 1500 आले, गव्हर्नमेंटने दिले, बँकेचा हप्ता, याला ट्राय पार्टी म्हणतात, त्रिकोण म्हणतात. त्यामुळे आता बँक तुमच्याकडे घाणवट मागणार नाही. मग 1 लाख कर्ज मिळाल्यानंतर तुम्ही काय कराल? काहीतरी उद्योग कराल. मग तो उद्योग केल्यानंतर वस्तू विकायचा कुठे? म्हणून प्रत्येक जिल्ह्याला 10 कोटी घोषित झाले. त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक मोठा मॉल, 2000 महिला आपला प्रॉडक्ट विकू शकतील असा मोठा मॉल प्रत्येक जिल्ह्यात तयार होणार. त्या मॉलमध्ये महिला बचत गटाव्यतिरिक्त वस्तू विकायला परवानगी नाही आणि त्या महिलांना डिपॉझिट पण नाही, भाडं पण नाही. मग ते विका आणि पैसे घेऊन जा. मग मी 13 वर्ष माझ्याकडे गुजरात होतं. तर मोदीजी आणि मी खूप मित्रता शब्द जरा जरा आगाऊपणाच होईल, पण खूप जवळीक आहे असं म्हणून. असे गर्दीत भेटल्यानंतर ते मी लांब उभा असलो ते हो दादा. मग मी त्यांना धाडस करून एकदा म्हटलं की हे सारखं तुमचं महिला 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 चाललंय काय, आमचे दादा लोक रागवतात तुमच्यावर म्हटलं. ते म्हणाले, ते हिंदीत म्हणाले, मी मराठीत करून सांगतो की महिला ह्या देशामध्ये वेगवेगळ्या कारणाने मागे राहिल्या, त्यांना जर पुढे आणायचं असेल तर आपल्याला प्राधान्याने त्यांच्यासाठी काहीतरी केलं. मग तेही कसे गमती जमती करणार, ते गमती करणार म्हणाले की ऐसा है की तेरी बहना को 1500 रुपये मिले मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, तर ती वाटेत पहिलं मुलीचं दप्तर घेते. मग बरेच दिवस झाले मुलाला बॅट नाही घेतली म्हणून बॅट घेते. नवरा साडी आणो की ना आणो त्याला मफलर घेते की यावर थंडी जास्त आहे. आणि उरले तर जाऊन तांदळाच्या डब्यामध्ये लपवून ठेवते की पुन्हा नवरा मागेल तर देता यावे. पण तुझं दादा म्हणे मिळाले की लगेच तो पृथ्वीराज बाबांना फोन करणार, पार्टी करायची आहे, संग्राम भाऊना फोन करणार, आणि पार्टी करता करता मिळालेले पैसे संपून 200 रुपये बिल जास्त झालं असं लक्षात आल्यानंतर बायकोला फोन करणार की लेकाबरोबर 200 रुपये पाठवून दे, मिळालेले सगळे खर्च झाले. त्यामुळे महिला सक्षम करण्याचा जो प्रयत्न चाललाय की ती त्या कुटुंबाचा विचार करते. नवऱ्याने तिच्याकडे 100 रुपये उसने मागितले तर तिची कॉलर ताट होते. नवऱ्याने 100 रुपये उसने मागितले, मग ते तांदळाच्या डब्यात लपवलेले दिले आणि नवऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद पाहिला की तिला 8 दिवस जेवण दिलं नाही ते चालतं. पण द्यायला नसले तर 8 दिवस झोप लागत नाही. मेल्याने कधी नव्हे ते मागितले माझ्याकडे नाही. एवढी मोठी संधी आली होती याच्या डोक्यावर हात ठेवायची नव्हते.
ही ताकद आहे. नव्याने काय येणार आहे माहिती आहे? महिला ही निसर्गाने सकाळी नोकरी करण्यासाठी जन्माला घातली नाही आहे. सकाळ तिने कुटुंबाला देण्यासाठी तिला जन्माला घातलेली आहे. मुलांचं करायचं, मुलांचं करायचंय, नवऱ्याचं करायचंय, करता की नाही माहित नाही, पण सासूचं करायचंय. 12 वाजता आमची झाशीची राणी म्हणते की आता सांगा काय करायचं. 12 ते 5, 5च तास तिला नोकरी करायला लागली पाहिजे. तिच्या क्षमतेप्रमाणे 10, 15, 20 हजार ती काय शिकली तेवढे मिळाले पाहिजे. 7च्या आत नावाचा सिनेमा पाहिला काय? ती 7च्या आत पुन्हा घरी आली पाहिजे. म्हणजे ती घरी आहे, मुलं शाळेतून आली, ती घरी आहे, सासूबाई देवळातून आल्या, ती घरी आहे, नवरा आरडाओरडा करतच घरी आला, कुठे आहेस रोज? पण ही शी is there, ती घरी आहे. म्हणजे 5 तास ती नोकरी पण करते, सकाळ पण कुटुंबाला देते, संध्याकाळ पण कुटुंबाला देते. निसर्गाने स्त्रीला कमवायलाही सांगितलंय, कुटुंबाला वेळ द्यायलाही सांगितलंय. म्हणून ह्या देशातली कुटुंब व्यवस्था टिकली. अमेरिका इंग्लंडमध्ये पार त्याचा धुळी मिळाली सगळी कुटुंब आणि त्यामुळे मी हे सगळे आकडे तुम्हाला सांगितले. हे तुम्ही आता विरोधकांना सांगा, अरे बाबांनो, 14च्या आधी तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण का नाही आणली, 14च्या आधी तुम्ही मॉल का नाही आणले आम्हाला. त्यामुळे या सगळ्या निवडणुकीमध्ये रस्ते गटर बिटर तर करायचेच आहेत, त्याची मोठी यादी. मी पालकमंत्री आहे, मी असं म्हणत नाही त्यातले कोणीतरी निवडणूक आयोगाकडे माझ्या विरुद्ध कंप्लेंट करेल किंवा तुम्ही मते द्या, मी तुम्हाला कसा विकास निधी देतो बघा. पण मी हे न बोलता गृहीतच आहे ना, मतं द्या किंवा न द्या, मी जिल्ह्याचे पालकमंत्री आहे. मी ज्या ज्या जिल्ह्यात गेलो, माझ्याकडे आतापर्यंत 8 जिल्हे आले पालकमंत्री. जळगाव पण माझ्याकडे होतं, अमरावती पण माझ्याकडे, सोलापूर पण माझ्याकडे. तर त्या सगळ्या जिल्ह्यामध्ये लोक खुश होतात. ते म्हणतात की हा पक्षबिक्ष काय भेद मानत नाही. अगदी आपल्या जिल्ह्यात ते नाव नाही घेत, अगदी इथले पण नेते आहेत की ते नाही म्हणतात की दादा तुम्ही सगळ्यांना, आता इथले नेते म्हणतात असलं गाव तुम्ही, नाही, तुम्ही पण सगळ्यांना समान न्याय देता असं मला लोक म्हणतात. त्यामुळे तो विकास निधी, रस्ते, गटर, पाण्याच्या योजना वगैरे वगैरे सगळं पूर्ण करू. पण थोडं आता हळूहळू देश म्हणून विचार केला पाहिजे. या देशाच्या सीमा, या देशामध्ये झालेलं सिंदूर ऑपरेशन, हा देशाने चंद्रावर तिरंगा फडकवला, या देशातल्या महिला मिलिटरीमध्ये बरोबरीचं स्थान, या लाईनचा विचार केला. आपली रोजीरोटी तर आपण कमवतो, आता आपल्याला कोणी लागत नाही. पूर्वीचे दिवस गेले की आपल्याला सरकारने काहीतरी द्यायला लागायचं. तरी मोदी 80 कोटी लोकांना 35 किलो धान्य मोफत देतो, पण आता आपल्याला लागत नाही. आपल्याला लागतं ते म्हणजे अमेरिका भारतापुढे झुकली, भारत 11वरून 8 तिसऱ्या चौथ्यावर आला. या सगळ्या गोष्टी आपल्याला हव्या असतात. त्यामुळे ते विचारतील या झडपीचा काय संबंध, असं देशाशी संबंध आहे, मातृभूमीशी संबंध आहे. राम मंदिर व्हायला पाहिजे होतं की नाही व्हायला पाहिजे होतं? 370 कलम रद्द व्हायला पाहिजे होतं. तर मोदींचे हात मजबूत करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. 22 राज्यामध्ये मुख्यमंत्री तरी बीजेपीचा आहे, नाही तर उपमुख्यमंत्री बीजेपीचा आहे. परवा हातकणंगले तालुक्यामध्ये घडलेला एक प्रसंग अर्ध्या मिनिटात सांगतो. तिथल्या एका नेत्याने असं म्हटलं की आपण युती करू, पण तुम्ही तुमचं कमळ चिन्ह नाही वापरायचं, आमचं आघाडीचं चिन्ह वापरा. म्हटलं काय झालं, कमळाला काय झालं म्हटलं? तर ते म्हणाले नाही, मग तुमची आमची युती होणार नाही. म्हटलं ए बाबा, 22 राज्यात मुख्यमंत्री आहेत आमचे, उपमुख्यमंत्री, पंतप्रधान कमळ बिमळ सोडणार नाही. तर त्या कमळाबद्दलची एक छोटीशी माझ्या आजीबाईची गोष्ट सांगतो. मी प्रवासात निघालो की 5-6 गाड्या असतात, सिक्युरिटी असते. तर माझा स्वभाव आहे की गाडी अशी गच्च भरून न्यायची. आपण काय म्हणतो त्याला, वडाप म्हणतो. आमची गाडी वडाप असते. मी ह्याही नेत्याला बोलतो, त्याही नेत्याला बोलतो, तो मांडीवर बसू का? बस मांडीवर. ते का आजीबाईने हात दाखवला, ओ थांबवला गाडी. काय आजीबाई, मोहन काय करणार, सोडणार का? सोडणार, बसा. आजीबाई बसल्या. मग पाणी घेऊ का म्हणून, पाणी घेऊ. थोड्या स्थिरावल्या. कुठल्या पक्षाचे? तर मी म्हटलं भारतीय जनता. हा मोदींचा पक्ष, मोदींचा पक्ष. ते मोदी, भारतीय जनता पार्टी नीट माहिती. मग थोडा वेळ गेला तर म्हणाले की तुम्ही मोदींना भेटता? कधी कधी भेटतो. माझं एक काम आहे. पण सांगा, भेटले की करून घेतो. ते म्हणाले जरा मोदींना सांगा तुमचं कमळ चिन्ह बदलून चिन्ह मोदी करून टाका. ते आम्हाला कमळ शोधायला वेळ लागतो, मोदी म्हणजे डोक्यात फिट बसला म्हणाले. अशा मोदींच्या पक्षाला माझा एक नेता सांगतो की कमळ चिन्ह सोड. आहे झेडपी जिंकले नाही झालं, कमळ नाही सोडणार नाही. आणि त्या कमळाला बटन दाबून तुम्ही मतदान करा असा मुख्यमंत्र्यांचा निरोप सांगायला मी आलो आहे. तो जरा जास्त सविस्तर सांगितला त्याबद्दल क्षमा करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित.